हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. लय दिवस आपण व्हिडिओ काढलं नाही तर कसे काय भाऊ बहीण सुखात आहेत का?
टाइमपास नव्हता व्हिडिओ बनवायला.
उन्हाळा लय आहे बघा. तर कसं आहे भावा बहिणीनं, आम्ही तर उन्हातलंच आहे. आम्हाला ऊन काय आणि ताण काय सगळं दिवस सारखंच भावा बहिणीनं. आता काम करणाऱ्यांना ऊन काय आणि ताण काय. तर आता कसं आहे भावा बहिणीनं, जी सुखवशी माणूस असतं ना त्याला उन्हाचा त्रास होतो. आता आपण उन्हातलंच आहे म्हणल्यावर आपल्याला ऊन बी सारखं, पावसाळा सारखा, थंड बी सारखीच आहे. तर म्हणलं काढावा एखादा इडीव, लय दिवस नाही आपण इडीव काढलं. त्या कामाच्या राड्यात, कामाच्या टेन्शन आपण इडीवच काढलं नाही भावा बहिणींनो. तर आता कसं आहे, कांद्याची सुगी होती बघा. दर कांदा उपट, दर कांदा काट, हेच डोक्यात होतं सारखं टेन्शन आपल्या. तर आता कांदा बिंद भरून भरायला नाही गेले बघा मी. कांदा बिंदा काढून सगळा झालाय, आता लावलाय ढिगारा बघा. आता ते भराय बोलावत्यात तेव्हा जायचं, मग बोलावत्यात. पण भावा बहिणीनं लयच कटाळा आलाय. आपण काय म्हणलं नाही येत, बघू आता उद्या बिद्या. तर भावा बहिणीनं आज काय गेलीच नाही मी. अहो काय सुखाचं आहे भावा बहिणीनं, सारखं वसवस वसवस वसवस. आणि का पाणी खाया भेटा ना, आणि उन्हाळा भरपूर, नुसतं पाणी पिऊन पिऊन नको होतं या. तर मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, आपण आपलं काम धंदा करून खातोय, ही करतोय, तर आपल्याला कशी जगू देणार बाया ही. या पॉटच्यांनी मला लई त्रास दिलाय. आता काय करून काय नाही, कुठं जाऊ सांगा बरं. हा हा माझ्या मागं माझे वाडातान आपलं इतकं भावा बहिणीनं मला त्रास आहे, हे आहे दुखण्याचा, हे तरी आपले माझे मी तशीच जाते कामाला. हा मग आता मला दुःखी मिळवून सुद्धा सुखी खाऊ द्यायना. आता भावा बहिणीनं का काम धंदा काय बी केलं तरी आपलं आपणच मालक. हा आपण जर नाही कामाला गेलो, आपण नाही धंद्याला गेलो, तर आपल्याला कोण सुद्धा काय बघाना बिन द्यायना बी. मग आपलं जड पडो हलकं पडो भावा बहिणीनं, मी आपले मी जाते बायांबरोबर कामाला धंद्याला, माझे मी माझ्या पोटापुरतं तर करते ना. हा मग मला तर द्यायचं काय काम आहे का? आता कसं आहे भावा बहिणीनं, जे असेल ते आपण करून ठेवणार. हा मग कोणाला आवडल नाही आवडल, खाईल नाही खायचं, तिथं आपण काय फास घ्यायचा का? जेवढं होता होईल एवढं आपण प्रयत्न करतोय, जेवढं होईल तेवढं आपण काम करतोय. मग ह्याच्या पलीकडं आपण काय करायचं? आणि मला तर भावा बहिणीनं खरं म्हणजे कोणच सांभाळत नाही.
तो धाकटा बी त्याच्या तो नादात आणि त्याच्या तो तालात असतो. कामधंदा केलं तरी त्याच्या पैशा पाण्याचा मालक तोच असतो. हां, मग आता आपण काय म्हणतोय, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, हायत आपले लेकरं, हायत आपले लेकरं. मग आता मी तरी सहन कुठवर करू बरं? बरं मला देणं ना घेणं माझ्या अधिकार चालवायची काय गरज आहे? आता दिलं घरात बाजार हाट करून आणला, हे केलं म्हणजे माणूस व्यवस्थित भावा बहिणींनो करून ठेवेल का नाही जेवण हे? आता तरी पण माझे मी काम धंदा करून ही मी सांभाळते, ही तीच मोठं म्हणाय पाहिजे का नाही? यायला आपण तर काहीच देत नाही आणि आपण काहीच हे करत नाही, मग हिच्यावर दादागिरी कशाला करायची आहे? हा, तर आपण काय म्हणतो की आपलं पोटचं लेकरू आहे, कुठं जाईल कुठं खाईल, म्हणून भावा बहिणीनं त्यातून बी प्रयत्न मी करते, कसं असेल तसं करून ठेवते, हे करते. आता बघा मी जेवढं घरात होतं चपात्याचं पीठ हे होतं, तर मी चपात्या ही करून ठेवल्या त्या. मग आता आपल्याला बाजार नाही, हाट नाही, आपण बाजारला कधीच जात नाही भावा बहिणींनो. आणि बाजार म्हणजे जसं ते लॉकडाऊन पडलंय तसं आपण बाजाराचं तोंडच बघितलं नाही. मग आता कालवणाला ह्याला आपल्यात काय नसल्यावर जसं असेल तसं खायचं आणि आपलं काम गाठायचं ना. माझ्याबरोबर वाद घालत बसायची काय गरज आहे का कोणाची? की आपण बाबा जसं आपल्याला असेल तसं आहे घालते हे करते, त्यातच समाधान मानावे. हा, आणि माझ्यावलं दादा व्हायची काय गरज आहे का? बरं मी काय म्हणते भावा बहिणीनं, दादा बी खाऊ द्या माझ्यावलं, त्याला मंजूर आहे मी की आई तू कामाला जाऊ नको, आई तू धंद्याला जाऊ नको, मी भागावतो सगळं, मी आणतो सगळं, तसं म्हणलं. आणि मी जर आई तर खाता असली तर एक भावा बहिणीनं माझ्या अधिकार चालवलेला चालत. हे मोकळ्यातच अधिकार कुठली आई खपवून घेईल, कुठली आई सहन करून घेईल, सांगा बरं तुम्ही, तुम्हीच सांगा भावा बहिणींनो. म्हणून आपण किती दिवस झालं इडे बी काढलं नाही, काहीच नाही. आपले भाऊ बहीण काय म्हणतात की यांची सारखीच कहाणी तीच ही. तर भावा बहिणीनं माझ्या जिंदगीचीच कहाणी आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आता मी तरी कोणाला सांगून मला कोण उरलंय सांगायला? हा, म्हणून आपलं माझं मन मोकळं करायची, मी एखादा इडीव काढायची, आपल्या भावा बहिणींना सांगायचे माझं सुख दुःख. तर आता लय दिवस ती कामाच्या ह्याच्यामुळे मी इडी बी काढत नव्हते आणि काहीच नव्हते. मग आपलं दुःख सुख तरी म्हणलं काय भावा बहिणींना सांगायचंय सारखंच, ही आपले भाऊ बहीण पण त्यागायचे आपलं ऐकून ऐकून, आणि सारखं ती तीच म्हणल्यावर बघू सुद्धा वाटत नाही भावा बहिणीनं. म्हणून आपलं मी म्हणलं नकोच आपल्याला काय सांगायला आणि बोलायला. आता माझे बाबतीत गपचीप बसले बघा, कोणाला एक नाही दोन नाही, आपण कोणाला बोलत बी नाही, काहीच नाही. नेहमी आपलं एकटं एकटं असल्यावाने एकटं राहायचं.
आता बघा आलाय कामावर. आता त्याचं तरी गुणगाणं काय व भावा बहिणींना मी सारखं सांगू. कामावर आलाय मग आईला असंच झालं, फलानच झालं, बिस्तानच झालं. मग भावा बहिणीनं माणूस असेल ते करून ठेवतंयच की. मग आवडीचं न आवडीचं प्रश्न आपला आहे, खायचं का नाही खायचं, न खाऊ वाटलं तर खायचं, नाही खाऊ वाटलं तर आपलं तसंच गपचीप कामाला जायचं. माझ्याबरोबर वाद घालायची काय गरज आहे का? आणि त्या वादाला तर आपण तिगून गेलेलो आहे. आणि कुठं जावावं आणि कुठं राहावं असं भावा बहिणीनं वाटतंय की कोणाच्या जावं सरळ का आपलं ही, म्हणून मी तसं शांत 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 सारखं डोकं करून राहते बरं का भावा बहिणीनं. आणि मी घरी तर थांबतच नाही सहसा, आपलं सारखं म्हणते कामात गाडून घ्यायचं, कोणाचं ऐकाय बी नको आणि काहीच नको. बरं मला काय म्हणायचंय, माझ्या जबरदस्ती कुणाचीच करायची कारण नाही ना. एक मला सांभाळत असली की मला देत घेत असली किंवा मी त्यांच्या कष्टाचं आयतं खात असली तर एक हाय भावा बहिणींनो. हां, तर देणं ना घेणं न खंदील लावून येणं आणि रिकामं दादा व्हायचं आणि दादागिरी करायची, ते भावा बहिणीनं माझ्या बी डोक्याला आता नाही सहन होणार बघा. बरं हाय आईचं नातं, हाय आपलं कर्तव्य म्हणून आपण पार पाडतोय, किती आपलं कर्तव्य पूर्ण करतोय की आपल्या जीवा जीव आहे तर आपलं कर्तव्य करणं भाग आहे भावा बहिणीनं. यातून बी सहन सगळं करून बी सहनशक्ती करून बी कोण सुद्धा भावा बहिणीनं सहनशक्ती करायचं नाही, एवढे मी सहनशक्ती करते आणि ह्यांच्यात राहते. हा, एखादी आई म्हणली असती बघा तिकडं धंदा तुमचं तुम्ही, काय तुमच्यापासून मला लाभ ना नफा आहे. हा, तरी भावा बहिणीनं मी राहते आपलं जाऊ द्या की आपल्याशिवाय त्यांना कोण आहे, आपलाच त्यांना आधार आहे. अहो भावा बहिणीनं मी काय म्हणते, मला बघा तुम्ही नाही तर बघू नका, पण माझा आधार हे मोठा आहे ना तुम्हाला. बघू बरं ह्यांना जर काय झालं हे झालं तर बघू दुसरी माणसं येत्याल का पळत. माझं जसं काळे झालं दिल हालल तसं दुसऱ्याचं हालल का? बरं ह्यांना जर कुणी खाली उतार बोललं हे झालं तर मलाच राग येईल का दुसऱ्याला येईल राग? हा, ह्यांना कसलंच कळाय तयार नाही अहो भावा बहिणींनो. आणि जायचं आणि मी जरी काय सहज सांगायला लागले ना भावा बहिणींनो की नका तुम्ही असं करू नका, तसं वागा, तसं नको, आपला परपंच आपण आपल्या घरचं बघायचं हे बघायचं, ते लगेच जावं सांगायचं त्या माणसाला. ही पद्धत आहे का माझ्या पोटच्यांची? आणि म्हणजे सगळी माणसं माझ्या अंगावर घालायची, असं माझ्या पोटच्यांचं कारस्थान आहे. आणि ती जर काय बोलली ही झालं तर मला अजिबात सांगायचं नाही की तुझ्या इशी अशी बोलत्या तशी बोलत्यात, असे माझी पोटची अजिबात सांगत नाही. पण मी जर सहज बोलायला लागले ना की नका आपला परपंचा बघायचा, कामधंदा बघायचं, आपली घरची कामं बघायची, असं आपण सांगायला लागलं का नाही की मग आपली बिना बी सांगायची.
की ह्या बाईनं आम्हाला नको नको केलंय, ह्या बाईनं असं केलंय, ही बाय बडाडती, हे ह्या बायचं असं झालं. म्हणजे मी बाय त्यांची, मी आईच्या नात्यानं चांगलं सांगायला लागले ना तर मी बाय त्यांची. मग हा का दुसऱ्याच्या तोंडावर अशी किंमत कमी करायची माझी. पण ती म्हणत नाही ती की आईला काय सुद्धा माहीत नाही, आई कोणाच्याच भानगडीत नसती, ते आपलं काम भलं ती भलं, असं असं कधी म्हणणार नाहीत माझे लेकरं. मग दुसरी काय जरी बोलली ना माझ्याविषयी फालतू की तरी नुसती माझे लेकरं ऐकून घेणार, मला सांगणार नाहीत. आणि मी म्हणलं ना की बाबा तुम्ही असं कशाला करताय, तसं कशाला करताय, असं वागायचं तसं वागायचं, तर मग माझं सगळं जाऊन सांगायचं तिथं, अशी आहे म्हणते तशी आहे म्हणते. मग त्या माणसांची माझी दुश्मनगिरी करून द्यायची. म्हणजे आपण चार शब्द जर असं कर म्हणून की कुठं बसाय गेलं हे गेलं तर हा का हीच कहाणी ऐकून यायचं, तुम्ही असाच म्हणला आणि तुम्ही तसंच म्हणला आणि ते आवी खरंच बोलतो आणि आवी खरंच आहे. पण भावा बहिणीनं तुम्हाला लिहायला कागद देते आणि माझ्या रक्ताची शपथ घेऊन सांगते, आवी काय खरं बोलत नाही, आवी सगळं खोटं सांगणार माझं काय बी लोकांना आणि माझी बदनामी करणार. आणि आवीला मात्र मी जीवाच्या पाठ सांभाळायचा, आवीला काळजात मी ठेवायचा. आवीसाठी किती माझा जीव तरपाडतोय की बाबा त्याला तरी कोण हाय, असं आहे तसं आहे. पण आवीनं मात्र माझी दुसऱ्यापाशी बदनामी करायची. हो काय असं चालवलंय आवीनं. आणि मला काय जरी माहीत नसलं ना भावा बहिणींनो तरी तो काय म्हणणार, आईला हाय की माहिती सगळं, आई काहीच बोलली नाही, आईला म्या सगळं दाखवलंय हे केलंय, पण आई काहीच बोलली नाही. आता भावा बहिणींनो ह्यो मला कसलं काय दाखवत बी नाही, मला कसलं काय माहीत बी नसतं आणि मी कधी कॅमेऱ्या पुढं बी नसते भावा बहिणीनं, ते सारखा 24 तास मोबाईल बी माझ्याकडं नसतो. मला कधी इडीव काढ वाटलं भावा बहिणीनं, तुम्हाला भेटू वाटलं तर मी एखादा इडीव काढते. आणि आता तर 8-15 दिवस झाला आपण तर इडीव बी भावा बहिणीनं एक सुद्धा काढला नाही. आणि असं मी कुठं बसाय गेली काय झालं की तेव्हा का ते तसा डोक्याला सनेताप माझ्या असतो. म्हणजे कोण करत्यात तर पोटचीच करत्यात भावा बहिणीनं. हा मग आपण कुठं काय म्हणलोय काय नाही. आणि सहसा म्हणजे आपण कुणाचं नाव बी घेत नाही भावा बहिणीनं, आणि कोणाची निंदा बी करत नाही आणि काहीच नाही. आणि मला तसली सवय बी नाही. माझं काय असलं तर तोंडावर असतं आणि मी माझ्या लेकरांना दाबते. पण भावा बहिणीनं लेकरच आपली जर तिथं काय बी सांगत जायला लागली आणि काय बी आपली बदनामी करायला लागली तर लेकरं तरी आपली कशी म्हणायची सांगा बरं भावा बहिणींनो. म्हणून लेकरांवरनं सुद्धा मन उडवून टाकायचं आपल्याला, की त्यांना कुठं आवडतंय कुठं पसंत पडतंय तिथं काय का सगळं सांगाना काय का व्हायना. सहसा आपण कोणाची निंदा बी करत नाही, आपण कोणाला मागं बोलत बी नाही भावा बहिणींनो. काय असलं तर तोंडावर असतं आपलं सगळं.
आणि सारखी माझी बदलावे, सारखी माझी बदलावे. हं? कुठवर सण करायचं लेकरांचं तरी? आणि आपण मात्र त्यांना घास टाकून खायचा नाही. त्यांना काय जरी केलं तरी आपण ठेवायचं, जेव्हा ते खात्यान तवा जेव्हा जावं. बायको सुद्धा नवऱ्याची वाट बघायची नाही भावा बहिणींनो जेवायसाठी. तर मी ह्याच्यासाठी जेवायची 11-11 बाजा 12-12 वाजेपर्यंत राहायचं की बाई अजून कसा आहे ना, अजून कसा आहे ना. बायको सुद्धा खाऊन घेते नवऱ्याच्या आधी, नवऱ्याचा सुद्धा विचार बायको करत नाही. ही सुद्धा ह्यांच्या डोक्यात नाही भावा बहिणींनो. मग कुठवर सहन करायचं ह्यांचं? आमचं यायचं हे करायचं की मलाच फडाफडा बोलायचं, मलाच फडाफडा बोलायचं. मी काय ह्यांच्या दारातली कुत्री बित्री आहे काय बोलून घ्या सारखंच? हा भावा बहिणीनं मला एक देवाने गणगोत ठेवलं नाही, काय नाही, कोण नाही, आपला भाग घेणार कोण नाही, की आपल्याला साथ देणार कोण नाही, आपल्याला मदत करणार कोण नाही, म्हणून ह्यांनी लईच माझा फायदा घेतलाय. आणि अख्खं गाव सांगन, कोणी बी सांगन की आपण कोणाला भांडलो नाही किंवा तणलो नाही किंवा सदा सभ्य मनाने वागलेले आहे मी सगळ्या दिवशी. आणि मी जर नाही दिसली तर म्हणते तू कुठं होती ग, तू दिसलीच नाही. तर मी म्हणते मी कुठं गेले गाव सोडून, मी इथंच आहे की माझं काम भलं मी भली. म्हणलं आता मी कुठं सुद्धा बसत बी नाही, कायच नाही, कामाच्या आणि मला जमतच नाही. हां, मग भावा बहिणीनं आपण 2-3 दिवस सांगतोय बरं का. आता कुठं काम केलंय त्याने, त्या त्या मालकीन सुद्धा म्हणली होती लगेच ये, तुला मी देते पैसे. मग आता आपल्या घरात काय नाही, मी रातच्यापासून सांगते की आपल्याला कालवणाला नाही, ही नाही. परत तू माझ्याबरोबर भांडत बसशील, कुठं कामाला निघाला की डबा दे म्हणशील, मी कशाचा डबा देऊ, मी काय डबा करून देऊ. मग मला काय म्हणायचं भावा बहिणीनं, आणायचं बाजार आणायचा, हाट आणायचा, दर आहे ही कर आणि मला दे. मी जर तिथनं पुढं नाही दिलं तर भावा बहिणीनं मला भांडू द्या की बोलू द्या की. पण दिसून आंधळं व्हायचं. आपण तर ह्या घरात वागतोय, आपण तर ह्या घरात राहतोय, मग ह्या घरात काय हाय का नाही ते आपल्याला माहीत असतं ना हो भावा बहिणींनो. हा, बघून सुद्धा याड लावायचं दुसऱ्याला. म्हणल्या कसं ह्यांच्या डोकं चालवायचं सांगा बरं तुम्हीच. आणि सारखं बोलायचं कडा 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 मला. बरं मी एक गप बसते या, जाऊ द्या म्हणते. अहो भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा खपवून घेणार नाही लेकरांचं. असली लेकरं कुठं असतात का जगात तरी आहेत का? अहो थोडी तरी आईची माया करावी, आईची किंमत करावी की आई काय सांगते ते ऐकावं. ही कुठली आई वाईट सांगल व तुम्ही सांगा भावा बहिणीनं, कुठली आई वाईट सांगल की आपल्या लेकरांचं भविष्य सविष्य चांगलं व्हावं हे म्हणूनच आई बाप शिकवतात ना. अगं बाय मला कसलीच किंमत नाही आणि तो तो अशीच आणि तू तशीच आणि मी कशी आहे. आ मला तर अख्खं गाव माझं नाव असतंय, ही करतंय, अजून कुणी मला वाईट म्हणलं नाही. तुम्ही माझ्या पोटची मला वाईट म्हणताय म्हणल्यावर माझ्या जिंदगीत अर्थ काय राहिलाय? हा, ह्यांनी जर माझी किंमत केली भावा बहिणीनं कमी, तर जग काय म्हणल मला? हं? तर जगाला दिसतंय आणि ह्या गावात जसं माझं लग्न झालंय तशी मी राहते, जगाला दिसतंय मी कशी आहे कशी नाही. पण या पॉटच्यांनी सारखीच किंमत कमी करायची आणि आपल्याला येड्यावाने करायचं भावा बहिणीनं. मग ते येडं होऊन दगडे हाणलेलं नाही बाई बरं. हा, ह्यांच्यात राहण्यापेक्षा कुठवर सहन करल, कोण सहन करल? आपण म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, काय करायचंय, काय ह्यांच्या नादाला लागायचंय, ही झाल्यात पागल इडी, हा येड्यांच्या नादाला नको लागाय. हा, तर ज्यादा तो फास्टच चालायचं वय. अहो बावळटपणा किती असतो भावा बहिणींनो. एवढं मोठालं दाढी मिशीचं गडी यांना काय सुद्धा कळाना. एवढूल्या लेकराला आताच कळतंय की हे. अहो भावा बहिणींनो, कांद्याचं उपटाय गेलती मी, तर एका पोरीनं 2-4 बेड धरलं. मग ते मालक म्हणला ह्या मावशीला एक बेड दे तुझ्यातला. तर भावा बहिणीनं तिनं हातभर असं इतकं हातभर ते बेड उपटत नेल्याला, तिनं तिच्या ह्याच्यावर कांदा टाकलेलं. भावा बहिणीनं ते बेड म्या घेतला तर माझ्या बेडवर कांदा रचलं. म्हणले ह्यांच्या बेडचं म्या काढल्या तर मी का काटेन हे कांद. तर भावा बहिणीनं तिनं माझ्या बेडवर ढीग लावला. हा, मग एवढं त्यांना हित कळतंय की परपंच कसा करावा ती कळतंय. मग ह्यांना कुठवर मी सांगू? आ, माझं मड मशानभूमीत जास्तवर सांगू का ह्यांना? म्हणजे ह्यांच्या डोक्यात बसल. आणि काय करत्यात, दुसऱ्याला पुरस्कार देते ती आणि आईचा तिरस्कार करते ती. हा, मग ह्यांना लेकरं म्हणा वाटेल का मला? तरी भावा बहिणींनो इतकं मी ह्यांना प्रेम देत होती, मापाच्या बाहेर प्रेम देत होती. पण आता ही माझ्या संग जे अशी वागत्यात ना, म्हणून लय मी मन कठोर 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 करायचं धरलंय बघा. त्यांच्यावर ध्यान बी देत नाही आणि त्यांच्यावर लक्ष बी देत नाही. अहो भावा बहिणींनो, एकदा जर सांगितलं ना माणसाला की बाबा त्या वाटेला जायचं नाही, त्या वाटेला लय काटा आहेत, तर भावा बहिणींनो त्या काट्यात कोणतरी शिरेल का व? हां, पण ही मुद्दाम जाणार, मुद्दाम जाणार आणि माझ्या डोक्याला टेन्शन करणार आणि काय म्हणणार, आई चांगली नाही, लय बेकार आहे. हा, त्यांना चांगलं शिकवायला लागल्यावर मी बेकार, चांगली नाही. आणि मग हिथं तिथं काय म्हणायचं, बाप जगला असता तर लय भारी झालं असतं आणि ही मराय पाहिजे होती. मग ह्यांनी मला मारून टाकावे औषध बिवषध घालून. मग आई बी नको आणि बाप बी नको, मग मनाचं राज्य काय करायचं ते करावं. तरी भावा बहिणीनं एवढा दबाव मी कुणावर टाकत बी नाही. हां, आणि कधी जर नाहीच मला पटलं, ही केलं आणि दबाव जर टाकला तर अगं बाया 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 काय माझी बेकारीच होती भावा बहिणींनो. इतकी जी माझी बदनामी होती की मापाच्या बाहेरच बदनामी होती. नुसती एका शब्दात जरी मी गावले ना की असं नाही करायचं, तसं नाही करायचं, की माझी बदनामी इतकी होती की मापाच्या बाहेर, की असं भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा म्हणत असाल की ही लय बेकार आहे. हा, पण माझ्यासारखा स्वभाव, माझ्यासारखा गरीब स्वभाव ही कुणाचा सुद्धा नाही भावा बहिणींनो. आता तुम्ही काय आमच्या इकडं येणार आहे का? तर माझ्या गावातली माणसं कितीतरी मला नाव असत्यात भावा बहिणींनो. अजून मी कुणाच्या डोक्यात बसली नाही, कुणाच्या काळजात रुतली नाही. नेहमी आपलं गरिबावाने राहायचं. बाबा तू जरी काय म्हणला तरी मी पुढं निघून जाईन. आपलं बारक्या बापाचं व्हायचं, मोठ्या बापाच्या भावा बहिणीनं मी कधीच झाले नाही आणि दादागिरी तर मी कधीच कुणावर केली नाही. हां, पण पॉटच्यांनी पाक हो बेकारी केली माझी, बेकारी. असं बोलू सकाट कुणाला वाटत नाही का काय नाही. हां, कोणाचं थैक म्हणून नव्हतं घेतलं, पण लय माझ्या जिंदगीची बरबादी झाली या. माझ्या जीवाला काहीतरी वाटत असेल की कुठवर झुरून झुरून मरू मी. हां, आणि ह्यांनी मात्र मला त्रास द्यायचा, मला टेन्शन करायचं आणि खायचं प्यायचं मजात राहायचं. आणि मी मात्र सारखं कोंबडीवाने झुरायचं. मी कोंबडीवाने झुरत राहिले ना म्हणजे त्यांना लय भारी वाटतं माझ्या लेकरांना. आणि ज्या बघा ज्या दुसऱ्याच्या घरी जायच्यात ना त्यांना मात्र डोकं आहे, डोक्याने परपंचा करत्यात, ही करत्यात. त्या दोघीचं मला काय सुद्धा भावा बहिणीनं टेन्शन नाही. पण ही कशाचं काय आलंय बाया? माणसं म्हणतात लेक असावं, लेक सांभाळत्यात, लेकांच्या ह्याने पाणी पियाचं. ही कशाचं बाया पाणी पाजत्यात का नाही? हा, का दुसऱ्याच्या ह्याने मला पिया लागायचं पाणी वंजळीनं? अहो, असतं की भावा बहिणीनं मिनिट असतं, हे असतं. ह्यांच्याकडं शांतता आणि संतता कसलीच नाही. आणि जी सांगतंय ते ऐकून घ्यायचं, डोक्यात ठेवायचं की आपल्या काय वाईट सांगत नाही आपल्याला, आपल्या हिताचं सांगते असं तर नाही. आणि मला तू कशाला जगली? हा, मग मी कशाला जगली तर टाका मारून मला.
आता देवाने जगवल तवर मला जगायचं लागेल की भावा बहिणींनो. आणि सारखं आडवं तिडवं आडवं तिडवं, कुठली आई खपवून गेलव? कुणाचीच नाही आई खपवून घ्यायची. तर भावा बहिणीनं आपण असं राग ते ग ह्यांना अशी पाच बोटं सुद्धा लावलेले नाहीत आपण. नुसते लाडात वाढावले वार्तावले हे केलं, पण काय नाही त्या लाडाचा उपयोग आणि मी सांभाळण्याचा उपयोग काहीच ठेवलेला नाही. म्हणून आपलं सगळं गट गिळायचं आहे बघा. काय कोणाला सांगू तरी सरणार आहे का आपलं? जसं असेल तसं राहायचं. कोणी काय बी म्हणू, कोणी काय बी म्हणू, दुसरे आपल्याला कशाला कोण काय म्हणत्या, दुसऱ्यांना सगळ्याला माहीत आहे, दुसरी नाहीत मला कोण काय म्हणत भावा बहिणीनं. आणि पोटी पोटी जन्म ते म्हणतात की पाठचं का पोटचं होतं, पण पाठचे नाही तितके अन्याय करत असे पोटचे करते यावं. कशाचं काय आलं या? आपण म्हणतो जाऊ द्या की आपल्याशिवाय कोण हाय काय हाय, पण त्यांना किंमतच नाही कसलीच आपली. अहो आई म्हणजे काय चीच असतं ते त्यांना काय नाही. ज्यावेळेस माणूस असेल ना तेव्हा काय वाटत नाही त्या माणसाला. ज्या माणूस सारखं जवळ असलं ना मग त्या माणसाचा तिरस्कार असतो. ज्यावेळेस ते ते माणूस लांब जाईल का नाही दूर, सारे जग दुनिया सोडून, तेव्हा मग एकदा येते की आपण काय काय आठवणी केल्या, काय काय बोललो, कसं कसं बोललो. मग त्या माणसाला आठवण होऊन काय सुद्धा उपयोग नाही. ती वेळ संपून गेलेली असते भावा बहिणींनो. बोलून चालून, नाही तसलं बोलून, नाही तसले आबरू घेऊन, नाही तसलं खाली उतार बोलून, मग परत आठवण होऊन काय सुद्धा उपयोग नाही भावा बहिणींनो. मग मी काय म्हणते, जिवंत आहे तवरच माणसाने चांगलं बोलून घ्यावं, चांगला मानपान द्यावा, चांगलं ही करावं. परत एवढून आणि गागून काय सुद्धा उपयोग नसतो. काय त्या माणसाला ऐका येत नाही. आणि त्या माणसाच्या सारखं डोक्यात फिट असते की लय लेकरांनी आपल्याला त्रास दिला, हे झालं, बरं आपण मुक्त झालो, देवाच्या घरी गेलो. असं असतं भावा बहिणींनो. अहो जिवंतपणी खायला माणूस आण दे नाही आणि मग मेल्या मनाचं हे आवडत होतं ते आवडत होतं, आणि मग आणून ढिगारा लावायचा. काय ते खाता का माणूस? हा ढिगारा लावल्या ती कोल्या कुत्र्याची धन. मग जिवंत आहे तर मुखात घालावं माणसाच्या, हे व्हावं, त्या आत्मा जाणावा. देवापेक्षा आत्मा लय आशीर्वाद देतो भावा बहिणींनो. माझं हो काही असतं, मी उपाशी राहीन पण आत्मा जाणेन माणसाचा. हीच आहे आमचं बघा असलं. आम्हाला हीच वरदान दिलेलं आहे आमच्या आईबापाने. आम्ही असं उतर खटावाने वागलोच नाही.
आम्ही आईला आई वळखली, बहिणीला बहीण वळखली, आम्ही एका जीवाने राहिलो, प्रेमाने राहिलो. आणि हे काय आहे असलं?